Navi Mumbai Panvel Taloja येथील अनेक ठिकाणी अनधिकृत बांधकाम करण्यात आलेले आहे आणि त्याबद्दल कोर्टाचे आदेश असताना देखील त्याची अंमलबजावणी केली जात नसल्यामुळे नवी मुंबईतील प्रसाद खळे हे दहा मार्च रोजी सिडको मुख्यालयासमोर उपोषणास बसणार आहेत.
असेल किंवा पालिकेच्या अंतर्गत असेल, ते पा- पालिकेच्या अंतर्गत किंवा सिडकोच्या अंतर्गत असणारी जी अ, अ, ही सदनिका आहे तिचा एफ एस आय वाढवला असेल, अनधिकृत बांधकाम केलेलं आहे, तिचं सुद्धा रजिस्ट्रेशन होतं ते. मग तिथं अनधिकृत नाही का किंवा ती अनधिकृत नाही का? मग ती अनधिकृत नाही तर नसल्यामुळे असल्यामुळे तिचं हिचं रजिस्ट्रेशन कसं केलं जातं? म्हणजे सिडकोला एकीकडे महसूल भेटतो, पण त्यांचा महसूल कमी होऊ नये म्हणून किंवा त्यांच्या त्यांच्या महसुलात काही परिणाम होऊ नये म्हणून त्यांनी गावठाण होते. म्हणजे इकडे एक बडगा उघडायचा, एक अ, कारवाईचा बडगा उघडायचा आणि इकडे एक हाताने सैल सोडायचा. म्हणजे चिटपण यांची पटपण यांची ठेवलं ते.
अमोल कांबळे, जनशक्ती, नवी मुंबई.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.